नमस्कार, जय किसान मोसंबी बागायतदारांनो. आज आपण एक मोसंबीमधील की ज्याला महामेरू म्हणतो आपण, की मार्केटिंगबद्दल त्यांनी मोसंबीच्या दिल्ली, कलकत्ता, चेन्नई यामध्ये दबदबा निर्माण केलेला आहे. तर ह्या व्यक्तीबद्दल सांगायचं झालं तर हे आहेत गणेश पडूळ सर. जालन्यापासून अंतरवाला हे गाव बायपासपासून 15 किलोमीटर असेल. तर त्यांचे मोसंबीमधील विविध प्रयोग आपण बघितलेले आहेत आणि व्हिडिओसुद्धा बघितलेले आहात. तर त्यांनी मोसंबीमध्ये घन लागवडीचे प्रयोग, त्याच्यानंतर छाटणीचे प्रयोग, त्यानंतर विविध फळपिकांच्या जाती लावून त्यांनी शेतकऱ्यांना एक चांगली नर्सरी स्थापन करून, त्यांचं नर्सरीचं नाव आहे बळीराजा नर्सरी, अंतरवाला, जिल्हा जालना, की त्यामध्ये त्यांनी संत्रा, मोसंबी, निंबू, पेरू, सीताफळ अशा विविध प्रकारच्या झाडं शेतकऱ्यांना चांगल्या दर्जाची देत असतात. आणि त्यांची BPG ही फार्म प्रोड्युसर कंपनीसुद्धा आहे की जे त्या जिल्ह्यातील बरेच शेतकरी ह्या कंपनीशी जुळलेले आहेत. तर त्यांनी दिल्ली, कलकत्ता, चेन्नई आणि विविध भारतातील भागामध्ये मोसंबीच्या विक्री व्यवस्थापनासंबंधी मार्केटिंगचा त्यांचा गाढा अभ्यास आहेच. तर त्यांनी शेतकऱ्यांना फायदा व्हावा या दृष्टिकोनातून त्यांनी एक ग्रेडिंगचं युनिट त्यांनी टाकलेलं आहे की जे 2 वर्षापासून कार्यरत आहे. तर ते शेतकऱ्यांकडून माल खरेदी करून, त्याचं ग्रेडिंग करून, पॅकिंग करून विक्री व्यवस्थापन पण करतात विविध बाजारपेठेमध्ये. आणि ज्या शेतकऱ्यांना स्वतः विक्री करायची आहे, तर त्यांनी ग्रेडिंग करण्यासाठी शेतकऱ्यांना सवलती दरामध्ये त्यांनी ग्रेडिंग मोसंबीची करून देतात. असाच या महान व्यक्तीचं योगदान हे ह्या मोसंबी क्षेत्रामध्ये पुष्कळ आहे. आणि त्यांच्या आज आपण युनिट बघत आहोत की जे खरेदी करून, स्वतः मार्केटिंग करून, आपल्या युनिटमध्ये आणून ग्रेडिंग, पॅकिंग करून ते शेतकऱ्यांना हातभार लावत आहेत. आणि पुढचं नियोजन त्यांचं मोसंबीच्या पासून निघणारा ज्यूस आणि विविध पदार्थ कसे करता येईल यासाठी सुद्धा त्यांचं मार्केटिंगचं त्याचं संशोधन चालू आहे. तर
एकदम पलीकडून लागा. अंगठ्यापेक्षा पुढची सगळी काडी काढायची. ह्या झाडाची कटिंग केली होती, त्याच्यातून ह्या असा ब्रँच निघाल्या आणि त्याला ह्या पद्धतीनं माल लागला, रोपड्यासारखाच माल लागला. जसं उदाहरणार्थ समजा आता ही फांदी इथून कट केली होती, त्याला जी नवीन फांदी आली त्या फांदीवर लागलेला माल तुम्ही बघू शकता, रोपड्यासारखाच माल लागलेला. आता ही फांदी बळीराजा रोपवाटिकेचे PPM मोसंबी, ज्याचं अंतर 15 बाय 4 आहे. आज तारीख आहे 30/5/2024. तुम्ही बघू शकता याच्यावर कशा पद्धतीनं माल लागलेला आहे. जर कोणाला माल बघायला
तर मित्रांनो, बघूया आपण त्यांच्या कंपनीचेच प्रतिनिधी त्यांच्याच तोंडून कंपनीची वाटचाल.
नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत BPG farmer producer company limited आयोजित शेतकरी ते ग्राहक या कार्यक्रमाबद्दल. GI मानांकित मोसंबीचा जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मराठवाड्यातील जालना जिल्ह्याची ओळख संपूर्ण भारतात आहे. या जिल्ह्यातील अंतरवाला गावामध्ये आम्ही जवळपास 500 शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन BPG farmer producer company या संस्थेची स्थापना 2019 मध्ये केली. या संस्थेमध्ये मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचा समावेश जास्त आहे. कंपनीमार्फत काम करत असताना एका गोष्टीची खंत होती, ती म्हणजे व्यापारी ज्या भावाने शेतकऱ्यांकडून माल खरेदी करतात आणि ज्या भावाने किरकोळ ग्राहकांना माल विकतात यामध्ये खूप अंतर आहे. यात भर म्हणजे यातील काही मध्यस्थ घटक कच्ची मोसंबी शेतकऱ्यांकडून कमी भावाने विकत घेतात आणि वेगवेगळ्या केमिकलचा वापर करून त्या मोसंबीला पिकवतात आणि तीच मोसंबी किरकोळ ग्राहकांना विकतात.